विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. काल आपण कार्य आणि ऊर्जा या धड्यामध्ये स्थितीज ऊर्जा, त्याचं समीकरण कसं तयार करायचं आणि त्याच्यावरचे उदाहरण आपण काल पाहिलं होतं. मुलांनो, आज आपल्याला पाहायचं आहे ऊर्जा रूपांतरण. अनेक प्रकारच्या ऊर्जा मागे आपण पाहिल्या, ध्वनी ऊर्जा असेल, रासायनिक ऊर्जा असेल, प्रकाश ऊर्जा असेल, अशा अनेक प्रकारच्या ऊर्जेचा विचार मागे आपण केला. आता या ठिकाणी जो मुद्दा आहे, कोणता मुद्दा आहे? ऊर्जा रूपांतरण, म्हणजे ऊर्जेचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतर होत असते, त्याला आपण काय म्हणतो? ऊर्जा रूपांतरण. आता ऊर्जा रूपांतरण कशा पद्धतीने होते? दिवाळीला जेव्हा आपण फटाके उडवतो, त्या फटाक्यामध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा अगोदर साठलेली असते? त्याच्यामध्ये साठलेली ऊर्जा ही रासायनिक ऊर्जा असते. फटाके उडवल्यानंतर आपल्याला तीन प्रकारच्या ऊर्जा मिळतात. त्या कोणकोणत्या? ध्वनी ऊर्जा, प्रकाश ऊर्जा आणि उष्णता ऊर्जा. अशा पद्धतीने मित्रांनो, फटाक्यातील रासायनिक ऊर्जेचे रूपांतर ध्वनी ऊर्जा, प्रकाश ऊर्जा आणि उष्णता ऊर्जा अशा प्रकारे ऊर्जेचं एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये रूपांतरण होत असते. मग अशा प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर विविध माध्यमातून कशा प्रकारे होते हे आपल्याला याच्यामध्ये पाहायचं. या ठिकाणी सेंटरला तुम्हाला विद्युत ऊर्जा दिसत असेल. डाव्या साईडला पहा, विद्युत ऊर्जेमुळे काय चालते? इंजिन किंवा पंखा चालते आणि ती ऊर्जा रूपांतर होते यांत्रिक ऊर्जा. विद्युत ऊर्जेमुळे इंजिन किंवा पंखा चालल्यामुळे त्या ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये होते? यांत्रिक ऊर्जेमध्ये. म्हणजे विद्युत ऊर्जेमुळे पंखा चालला म्हणजे काय झालं? विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर झालं. किंवा विद्युत ऊर्जेमुळे एखादी इंजिन चालली, त्याच्यामुळे काय झालं? विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर झालं. पुन्हा रिव्हर्स असा बाण आहे बघा उलटा, ते कशासाठी आहे? यांत्रिक ऊर्जेचं आपण विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करू शकतो. कशा पद्धतीनं? आपण अनेक कार्यक्रमामध्ये किंवा लग्न समारंभामध्ये जनरेटर वापरत असतो. ऐनवेळी लाईट जर गेली तर आपण जनरेटर किंवा जनित्राचा वापर करत असतो. त्याचा वापर करून काय करतो आपण? यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये. जनरेटर किंवा जनित्र चालवून आपण काय करतो? यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करतो. जनरेटर जनरेटर चालणे किंवा जनरेटरमध्ये प्रोसेस होऊन विद्युत ऊर्जामध्ये रूपांतर होणे म्हणजे काय होणे? यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर.
आता खालचं उदाहरण पहा तुम्ही, विद्युत ऊर्जेपासून प्रकाश ऊर्जा, प्रकाश ऊर्जापासून विद्युत ऊर्जा. कसं हे बघा, पहिल्यांदा आपण विद्युत ऊर्जेपासून प्रकाश ऊर्जा कशी रूपांतर होते पाहू आपण. विद्युत ऊर्जा बटन चालू केलं, विद्युत दिवा लागतो, आपल्याला प्रकाश ऊर्जा मिळते. आणि याच प्रकाश ऊर्जापासून, म्हणजे कोणती प्रकाश ऊर्जा, दिवसा समजा सूर्याचा प्रकाश मिळतो आपल्याला, मग त्या सूर्याचा प्रकाश आपण जेव्हा संकलित करतो, एकत्र करतो, ते विशिष्ट या सौर घटाद्वारे, प्रकाशीय घट किंवा सौर घटाद्वारे, अशामुळे त्याचं रूपांतर कशामध्ये होते, विद्युत ऊर्जेमध्ये. म्हणजे या ठिकाणी सौर ऊर्जाचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये, विद्युत ऊर्जेचं रूपांतर सौर ऊर्जारूपी सॉरी विद्युत दिव्याद्वारे प्रकाश ऊर्जेमध्ये. म्हणजे विद्युत दिव्याद्वारे विद्युत ऊर्जेचं रूपांतर प्रकाश ऊर्जेमध्ये, किंवा जी काही सूर्याची ऊर्जा आहे याला आपण प्रकाश ऊर्जा किंवा सौर ऊर्जा म्हणतो, या ऊर्जेचं रूपांतर पुन्हा रिव्हर्स प्रकाशीय घट किंवा सौर घटाद्वारे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करत असतो. आता या ठिकाणी विद्युत ऊर्जेचं रूपांतर उष्णता ऊर्जेमध्ये होतं. आपण आपल्या घरामध्ये विद्युत शेगडी किंवा हीटर पाणी तापवण्यासाठी वापरत असतो. मग या ठिकाणी आपल्याला उष्णता मिळते, त्यामुळे आपण पाणी गरम करतो किंवा स्वयंपाक शेगडीवर करत असतो. म्हणून अशाद्वारे विद्युत ऊर्जेचं रूपांतर उष्णता ऊर्जेमध्ये आणि उष्णता ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये. उष्णता ऊर्जा म्हणजे काय, याला उष्णता देऊन वाफेमध्ये रूपांतर करणे, वाफेद्वारे ताप युग्म चालू करून त्याचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करणे. या ठिकाणी विद्युत ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये, विद्युत ऊर्जेचं रूपांतर ध्वनी ऊर्जेमध्ये, ध्वनी ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये, रासायनिक ऊर्जेचं रूपांतर पुन्हा विद्युत ऊर्जेमध्ये. अशा पद्धतीनं विद्युत ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, उष्णता ऊर्जा एकापासून दुसरी, दुसऱ्यापासून पहिली, अशा प्रकारे ऊर्जेचं रूपांतर एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये होत असेल तशा वेळेस आपण त्याला काय म्हणतो, ऊर्जेचं रूपांतरण असं म्हणतो. मुलांनो, तुम्हाला पहिल्यांदा उदाहरण सुद्धा मी सांगितलेलं आहे की फटाक्यामध्ये रासायनिक स्वरूपात अगोदर ऊर्जा साठवलेली असते. फटाके उडवल्यानंतर त्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर पुन्हा प्रकाश ऊर्जामध्ये, ध्वनी ऊर्जामध्ये आणि उष्णता ऊर्जा.
का? फटाक्यामुळे प्रकाश मिळतो, प्रकाश ऊर्जा. उष्णता तयार होते, उष्णता ऊर्जा. आवाज तयार होतो, ध्वनी ऊर्जा. अशा पद्धतीनं फटाक्याच्या उदाहरणा उदाहरणामध्ये रासायनिक ऊर्जेपासून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आपल्याला मिळत असतात. अशा पद्धतीनं ऊर्जेचं रूपांतर एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये होत असतं. यानंतर दुसरा मुद्दा पाहू आपण, ऊर्जा अक्षयतेचा नियम. मुलांनो, आपण या ठिकाणी पाहिलं ऊर्जेचं रूपांतर एका रूपातून दुसऱ्या रूपात होत असते. या सर्व प्रक्रियेमध्ये ऊर्जा कुठं नष्ट झाली का? नाही. ऊर्जा कुठं तयार झाली का? नाही. म्हणजे ऊर्जा अक्षयतेचा नियम सांगताना आपण हे सांगायला पाहिजे की ऊर्जा नव्याने निर्माण करता येत नाही, ऊर्जा नष्टही होत नाही, पण तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतरण करता येते. म्हणून ऊर्जा ही विश्वामध्ये सदैव अक्षय राहते. Energy is nor created nor destroyed, but it can transfer from one form to another. Energy नष्ट करता येत नाही, निर्माण करता येत नाही, पण तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. म्हणून ऊर्जा या विश्वामध्ये सदैव अक्षय राहते. अशा प्रकारचा ऊर्जा अक्षयतेचा नियम. काय नियम मी तुम्हाला सांगितला? ऊर्जा अक्षयतेचा नियम कोणता? ऊर्जा निर्माण करता येत नाही, ऊर्जा नष्ट करता येत नाही, पण तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. म्हणून ऊर्जा विश्वामध्ये सदैव ही अक्षय राहते. अशा प्रकारचा मुलांनो ऊर्जा अक्षयतेचा नियम आहे. तुमच्या पुस्तकामध्ये हा नियम लिहून दिलेला आहे. मी तुम्हाला समजून सांगण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि यानंतर याच्यावरचे एक छोटासा प्रयोग आहे. हे बघा, हा दोरा आहे, याला या दोऱ्याला समान अंतरावर दोऱ्या दोऱ्याला धातू गोळा ए, धातू गोळा बी बांधलेला आहे. आता जेव्हा आपण हे दोन जे धातूचे गोळे समान या मेन दोऱ्यापासून आपण टांगलेलो आहोत, जेव्हा याला आपण हलवू, याला स्थिर ठेवू, थोड्या वेळाने काय होईल, याचं हलणं बंद होईल, याचं हलणं चालू होईल. म्हणजे काय झालं, ऊर्जेचं रूपांतरण एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये झालं. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा ऊर्जा अक्षयतेचा नियम तुम्हाला सांगता येईल. बाकीचा आपण नंतर करू.
मुलांनो, या ठिकाणी हा प्रयोग पहा तुम्ही. दोन धातूचे गोळे समान अंतरावर मी दोऱ्याने बांधलेले आहेत. आता या ठिकाणी दोन्ही धातूचे गोळे हे स्थिर आहेत. तर आपण काय करू, आता एका धातूच्या गोळ्याला दोलन देऊ, म्हणजे त्याला हलवू, तर हळूहळू दुसऱ्या धातूचा गोळा हलायला लागेल जो की अगोदर स्थिर होता. याचाच अर्थ या ठिकाणी काय होईल, ऊर्जेचं एका गोळ्यातून दुसऱ्या गोळ्यामध्ये रूपांतरण झालं असं आपल्याला या ठिकाणी सांगता. तर ठीक आहे, हे बघा बघा पहिला गोळा स्थिर आहे, तरी हळूहळू हालत दुसरा गोळा देखील हलायला लागलेला आहे. काय दिसलं तुम्हाला की पहिल्या गोळ्याला आपण हलविल्यामुळे दुसरा गोळा थोड्या वेळाने हळूहळू हलायला लागतो. याचाच अर्थ काय, एका गोळ्यातली ऊर्जा स्थानांतरण या गोळ्यामध्ये रूपांतरित झाली. याचाच अर्थ काय, या ठिकाणी ऊर्जा निर्माण झाली का नाही, ऊर्जेचं फक्त एका गोळ्यातून दुसऱ्या गोळ्यामध्ये रूपांतर होत असताना तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पहिला गोळ्याचं हलणं कमी झालं आणि दुसऱ्या गोळ्याचं हलणं आता पोरांनो वाढलं. थोडंसं बारकाईनं पहा तुम्ही. अशा प्रकारचा हा ऊर्जा अक्षयतेचा नियम आपल्याला या ठिकाणी छोट्याशा प्रयोगाद्वारे सांगता येईल. तर या ठिकाणी थांबतो, बाकी आपण नंतर.